ही फक्त यात्राच नाही, तर ही आहे पिढ्यानपिढ्या चालत आलेली श्रद्धेची परंपरा. तर नमस्कार मंडळी, मी आहे महेश पाटील आणि आमच्या गावात पौर्णिमेच्या दिवशी यात्रा सुरू होण्या अगोदर एक परंपरा पाळली जाते, जी म्हणजे जनरेशन टू जनरेशन चालत आली आहे. जी परंपरा म्हणजेच महानुभाव पंथाचा झेंडा. महानुभाव पंथाचा झेंडा म्हणजे शुभ्र पांढरा आणि अहिंसेचा श्वास घेणारा, त्यावर फडकणारं सुदर्शन चक्र म्हणजे सत्तेची जाण. हा झेंडा फक्त एक कापड नाही, तो आहे एक विचारांची ओळख आणि एका पंथाचं जिवंत तत्वज्ञान. एक रात्र अगोदर हा झेंडा हाताने बनवला जातो. ही फक्त तयारी नाही, तर ही परंपरा आहे. आधी आमचे वडील बनवायचे, आता आम्ही बनवत आहे. पिढ्यानपिढ्या बदलत आल्या, पण श्रद्धा अजून तशीच आहे. ढोल ताशांच्या गजरात हा झेंडा गावाकडून मंदिराकडे निघतो. वडीलधाऱ्या माणसांकडून आलेली ही परंपरा आजही तशीच जिवंत आहे. मंदिरावरून एक वर्ष जुना झेंडा उतरवला जातो आणि हा नवीन झेंडा मंदिरावर चढवला जातो. याच पवित्र क्षणापासून यात्रेची प्रारंभाची अधिकृत घोषणा होते. पण खरी भक्ती आणि खरा सोहळा आज रात्री सुरू होणार आहे, कारण आज रात्री श्री चक्रधर स्वामींची पालखी निघणार आहे. पालखीच्या दर्शनासाठी पुढचा व्हिडिओ, त्यासाठी फॉलो नक्की करून ठेवा. दिवसाचा सोहळा इथेच संपतो, पण भक्तीची चाल आज रात्री सुरू होईल.
स्वप्न माझं भलं मोठं संपलं होतं.